नमस्कार, मी Adv. Vaishalli Atul Korate. आज आपण खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. कायदेशीर मृत्यूपत्र करणे किती आवश्यक आहे. आजकाल बऱ्याच खूप वाईट वाईट गोष्टी घडत आहेत, त्याच्यासाठी मृत्यूपत्र करणे किती आवश्यक आहे आज मी हे तुम्हाला सांगणार आहे. तर मृत्यूपत्र म्हणजे नक्की काय? तर मृत्यूपत्र म्हणजे आपण जिवंत असताना आपण मेल्यानंतर आपली प्रॉपर्टी कोणाला द्यावी, कशा पद्धतीने द्यावी, हे सर्व त्याच्यामध्ये लिहिलेलं असतं. तर मृत्यूपत्र म्हणजे एखाद्या व्यक्तीने आपल्या मृत्यूनंतर आपली मालमत्ता कोणाला मिळावी, किती मिळावी याबद्दल कायदेशीर लिखित निर्णय हा असतो. नंतर हे इंडियन सक्सेशन ॲक्ट 1925 अंतर्गत बनवले जातं. मृत्यूपत्राचे प्रभाव आपण जिवंत असताना लागत नाही, ते फक्त मृत्यूनंतरच लागू होतो. मृत्यूपत्र कोण करू शकतं? तर मृत्यूपत्र हे 18 वर्षापेक्षा जास्त वयाचा कोणताही व्यक्ती मृत्यूपत्र करू शकतो. संपूर्ण मानसिक स्थिरता असलेली व्यक्ती मृत्यूपत्र म्हणजेच विल बनवू शकतात. साऊंड माइंड व्यक्ती हे करू शकतो. पुरुष किंवा महिला दोघंही मृत्यूपत्र हे बनवू शकतात. मालमत्ता स्वतःच्या नावावर असणे आवश्यक आहे, कोणीही करू शकतं. तसंच वडील, आई, काका, मावशी, आजी, आजोबा, विधवा महिला, घटस्फोटित व्यक्ती ज्यांच्या नावावर मालमत्ता आहे ते मृत्यूपत्र हे करू शकतात. नंतर आहे मृत्यूपत्र का करावं? तर मृत्यूपत्र आजच्या काळात म्हणजे आता या आधी मृत्यूपत्राचा हा प्रकार होता, पण त्यावेळेला इतकं खूप असं प्रॉब्लेम होत नव्हते किंवा भांडणं कोर्टापर्यंत वादविवाद जात नव्हते. म्हणून आत्ता खूप आवश्यक झालेलं आहे की मृत्यूपत्र हे करून ठेवायला पाहिजे. सर्वात जास्त गरजेचं काय आहे तर वारसांमध्ये भांडणं होऊ लागली आहेत, म्हणून मृत्यूपत्र नसल्यास वारसालाही कोर्टात जावे लागते आणि तिथनं न्याय मिळावा लागतो. नंतर हे किती वर्षानुवर्ष केस चालतात, म्हणून मृत्यूपत्र हे केलं पाहिजे. नंतर तुमची इच्छा स्पष्ट होते, तुम्हाला मालमत्ता कोणाला द्यायची आहे हे तुम्ही ठरवू शकता. दुसरे लग्न, स्टेप चिल्ड्रन, मन नंतर अनबन असेल किंवा त्यांच्यापासून काही बचाव होण्यासाठी आजकाल लोकांचे सेकंड मॅरेज करण्याचे प्रमाण हे खूप वाढलेले आहे. हे सगळं टळण्यासाठी मृत्यूपत्र हे केलं पाहिजे.
नंतर विषय क्लिअर होतो. मृत्यूपत्र केलं तर आपल्याला आपली प्रॉपर्टी आपल्यानंतर आपण गेल्यावर कोणाला द्यायची हे व्यवस्थित समजतं. मुलगा आणि मुलगी यांना समसमान हक्क देण्यासाठी मृत्यूपत्र हे केलं जातं, म्हणजे विल केली जाते. मुलगी जावई यांना तुमच्या इच्छेनुसार हक्क द्यायचा असल्यास मृत्यूपत्र हे आवश्यक आहे. जुनी शेती, घर, प्लॉट यांचे हक्क स्पष्ट राहतात. काही घरांमध्ये काय होतं, एक मुलगा नसतो, 4-5 मुलं असतील तर, तसेच शेती एकच असेल तर हा वाद टाळण्यासाठी मृत्यूपत्र हा एक उत्तम उपाय मानला गेलेला आहे. म्हणजे पुढे जाऊन भविष्यात त्याच्यावरनं भावाभावांमध्ये भांडणं होऊ नयेत यासाठी मृत्यूपत्र म्हणजेच विल ही बनवली पाहिजे. ज्येष्ठ नागरिकांसाठी तर सर्वात आवश्यक आहे. का तर त्यांच्या मृत्यूनंतर कोणालाही त्रास होऊ नये, वादविवाद होऊ नये, मारामारी भांडणं होऊ नयेत, कोर्ट कचेरी होऊ नये, म्हणून ज्येष्ठ व्यक्तींनी मृत्यूपत्र म्हणजेच विल करणे खूप आवश्यक आहे. मृत्यूपत्र कधी करायचं असतं तर मृत्यूपत्र हे लोकांना वाटतंय वय झाल्यावरच हे केलं पाहिजे, पण असं नाही आहे. मृत्यूपत्र हे आपण करताना कोणत्याही वयात हे करू शकतो, फक्त 18 वर्षाच्या वरती वय पाहिजे. मृत्यूपत्र कधी कोणत्याही वयात म्हणजे 18 वर्षानंतर पूर्ण हे केलंच पाहिजे, बनवता येतं. तसंच 30-35 वयानंतरही मृत्यूपत्र हे बनवता येतं. जर तुमच्या नावावर घर, प्लॉट, बँकचे खाते, सावध नोंदणी असेल, दागिने असतील, शेती असेल, काही असेल तर तुम्ही मृत्यूपत्र हे बनवू शकता. महत्त्वाचं म्हणजे मृत्यूपत्र एकदा बनवले तर ते कायमचे तसेच राहते असं नाही आहे, ते बदलवू शकतो आपण. मृत्यूपत्र कसे करायचे असते तर मृत्यूपत्र हे प्रोसिजर पूर्ण काय आहे आपण हे आता बघू. तर ते स्वतः लिहिलेलं असलं पाहिजे, स्वतःच्या हस्ताक्षरात हे लिहिलेलं पाहिजे. तसंच तुमचं नाव, पत्ता, त्याच्यावर दिनांक, तारीख, वेळ जे काय असेल ते आवश्यक आहे. मृत्यूपत्र लिहिणारा व्यक्ती हा मानसिकदृष्ट्या त्याची स्थिती ही नीट, ठीक, व्यवस्थित असलीच पाहिजे. मालमत्तेचे तपशील त्याच्यात ॲड केलेले पाहिजे. कोणाला किती हिस्सा द्यायचा आहे त्याची माहिती त्या मृत्यूपत्रामध्ये, विलमध्ये व्यवस्थित लिहिलेली पाहिजे. एक्झिक्युटर मृत्यूपत्राची अंमलबजावणी करणाराही पाहिजे. त्यात नंतर 2 स्वाक्षरी करणारे व्यक्तीही आवश्यक असतात. दोन्ही साक्षीदारांनी तुमच्यासमोर सह्या म्हणजेच स्वाक्षरी सही केलेली पाहिजे. साक्षीदार तुमचे हे लाभार्थी नसावेत, म्हणजे ज्यांना आपल्या प्रॉपर्टीचा हिस्सा द्यायचा आहे ती व्यक्ती यात घेऊ नये.
नोंदणी, रजिस्ट्रेशन आवश्यक आहे, म्हणजेच बंधनकारक नाही, पण तुमच्यासाठी ते जास्त फायदेशीर आहे. इंडियन रजिस्ट्रेशन ॲक्ट सेक्शन 17 नोंदणी केल्यास कोर्टात वाद कमी होतात, विल सुरक्षित राहते, बनावटपणा टाळता येतो. तर स्टॅम्प पेपरची गरज आहे का? तर स्टॅम्प पेपर हे will he साध्या कागदावरही करता येते. स्टॅम्प पेपरची आवश्यकता असतेच असं नाही. मृत्यूपत्रात आपण काय काय लिहू शकतो? तर मृत्यूपत्रामध्ये आपण घर, plot, flat, bank accounts, FD, RD, दागिने, शेती, वाहन आणि पेन्शन किंवा ग्रॅज्युटी, लोनची माहिती, कर्ज कोणाकडे आपण असेल तर ते सुद्धा आपण लिहू शकतो. मृत्यूपत्राचे काय किती प्रकार असतात ते मी सांगते. रजिस्टर will, नंतर unregister will, conditional will, joint will. Joint will म्हणजे नवरा आणि बायको या दोघांचं जॉईंट will असू शकतं. मृत्यूपत्र करताना केल्या जाणाऱ्या मोठ्या चुका आहेत, त्या आपण लक्ष देऊन व्यवस्थित ऐका. पहिलं, साक्षीदार न ठेवणे. दुसरं आहे मालमत्तेचे तपशील स्पष्ट न देणे. तिसरं आहे एकापेक्षा जास्त विल बनवून ठेवणे. चौथं आहे बेनिफिशरीला साक्षीदार करणे. मृत्यूपत्राची नोंदणी न करणे. कुटुंबाला माहिती न देता मृत्यूपत्र करणे. ह्या गोष्टी टाळल्या पाहिजे. ह्या गोष्टींच्या मोठ्या चुका होत असतात, ह्या करू नयेत. मृत्यूपत्र केल्यानंतर ते घरात न ठेवता तुम्ही सब रजिस्ट्रार ऑफिसमध्ये सील्ड कव्हरमध्ये ठेवता येते. ही अत्यंत सुरक्षित पद्धत आहे. मृत्यूपत्र करणे हा काही मृत्यूचा विषय नाही, तो तुमच्या कुटुंबाच्या भविष्यासाठी सर्वात मोठा विमा म्हणजे इन्शुरन्स आहे. एक स्पष्ट विल म्हणजे तुमच्या कुटुंबाला शांतता मिळते, वारसांना सुरक्षितता मिळते, तुमच्या नावाची जपवणूक होते. ही थोडक्यात पण कायदेशीर चांगल्या पद्धतीने मी तुम्हाला मृत्यूपत्राची म्हणजेच विलची माहिती सांगितलेली आहे. आपल्याला ही माहिती कशी वाटली हे नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनच्या बटनवर प्रेस करा. धन्यवाद.